नमस्कार. सदर ठिकाणी हा पिंपळ हा वृक्ष आपण पाहत आहात. पहा याचे पानं. तर हा पिंपळ वृक्ष संस्कृत ग्रंथामध्ये आणि प्राचीन ग्रंथामध्ये या पिंपळ वृक्षाला अनन्य असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. याचे सध्या कलम केलं म्हणजे आम्ही छाटणी केली होती. साधारणपणे ह्या लिंबाच्या तो भाग दिसतो लिंबाचा शेंड्याचा भाग येतो, शेवटचं टोके त्या तिथून हे माझं बोट दिसतं त्याच्यावरच थोडं. तर हे जे हात आहे ह्या हाताच्या लेवलचे जे लिंबाचा भाग आहे तिथपर्यंत याचे लांबी झाली होती, त्याच्यामुळे कट केला हा. साधारणपणे सहा एक महिने झाले कट केला होता, पण आता खाली जे फांद्या आले त्या कट केल्यात. आता आपल्याला इकडच्या फांद्या कट करायच्यात. वनमाळी अथर्व वनमाळी आहेत हे, हे आता ते फांद्या कट करणार आहे.
बस झालं, बस झालं.
मला नाही सांगितलं
हा झालं म्हणलं ना.
ते खाली अमृत हे बंद करणार ते व्हिडिओ ये नालायक.
निघ.
व्हिडिओ खालच्या फांद्या कट करा, खालच्या फांद्या कट करायच्यात.
झालं म्हणलं ना मी. निघ. जेवायला. दे यार. मग आता हा काय म्हणतो ना, घंटा ह्याला फोन करायला आम्ही.
खालच्या फांद्या आपल्याला कट केल्या की आपला व्हिडिओ समाप्त होईल.
आता इथे यायला तू.
खालच्या फांद्या कट करा.
नाही नाही नाही, आता नको.